हो ना, पुढची काडी आहे. शकाल आपण रेसिपीसाठी अशा प्रकारे मासा कट करून घेतलेला आहे आता. हे बघा मित्रांनो, कशा प्रकारे होतात ते बघा, पाहू शकाल. तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आपले एकदम कुरकुरीत फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत आणि इकडं खायला सुरुवात पण झालेली आहे बाळाची. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, मी दावणीच्या साहाय्याने खूप चांगले चांगले साईजचे मरळ मासे पकडलेले आहेत. तर हे मरळ मासे मी कशा प्रकारे पकडले आणि पकडलेल्या माशांची भन्नाट अशी रेसिपी सुद्धा बनवलेली आहे. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो पाहू शकाल सकाळचे साडेसहा झालेत आणि आपण काल रात्री उशिरा एकदम म्हणजे आठ साडेआठच्या दरम्यान दावण लावली होती. नदीचं पाणी कमी झालंय आता, बंधाऱ्याच्या फळ्या काढल्यामुळं पाणी बरंच कमी झालंय आणि इकडची ही जी वाळू आहे याकडेची ही सगळी वाळू उघडी पडली आणि आपण रात्री उशिरा दावण लावली होती. दावणीचं काही लावताना शूट घेता नाही आलं, पण आता आपण सकाळी सकाळी दावण काढायला आलोय आणि आता आपण दावण काढायला सुरुवात करणार आहे. तर बघूया आपल्याला काय मासे वगैरे मिळतात का. मरळची दावण लावलेली आहे, तर बघूया आता काढ करूया सुरुवात काढायला. एकूण जे आपण दोन दावण लावलेले आहेत, एक तेवीस गाळाची आणि एक पंचवीस, म्हणजे असे चाळीस पंचेचाळीस गळ लावलेले आपण. हा इथून आहे बॉटल दिसत असेल तुम्हाला. चला आता सुरुवात करूया. आणि पिल्लं बघा पाहू शकाल अशा प्रकारे ही जिवंतच राहतात एक खेकड्याची पिल्लं, जे की आपण सकाळी आल्यावर मग सोडून देतोय त्यांना. काही काहीच पिल्लं फक्त मरतात ते, बाकी बऱ्यापैकी जिवंत राहतात.
समोरची काडी जी आहे पाण्यातली ती काडी हलते, म्हणजे तिथं कुठेतरी आसपास मासा आहे. आणि आपण मध्ये मध्ये पूर्ण जे आहे मित्रांनो काड्या बांधत असतोय, त्याच्यामुळं काय होतं माशाला ओढून घेऊन जाता येत नाही आहे धावून. एक तीन चार गळ झाले की साधारणतः दहा वीस वीस मीटरवर आपण एक काडी बसवतोय आणि काडीसुद्धा अशी कडक असते एकदम. तर मित्रांनो समोर एक मासा आहे, केवढा आहे सांगता येत नाही. दोन चार काड्या उपटलेल्या आहेत त्यांनी. तेव्हा इकडच्या गाळाची पण पिल्लं पडलेत. तेव्हा इथं समोरच आहे बघा, मीडियम आहे. तेव्हा असं काय होतंय इकडे गळ तुम्ही पाहू शकाल, तोंड फाटलंय बघा, त्याच्यामुळे मासे निघून जातात ते. लगेच गळ निघतं. तर मित्रांनो आता आपली जी पहिली दावण होती ती आता काढून झालेली आहे पूर्ण. तिला एक मासा मिळाला आहे. दुसऱ्या दावणीला बघूया आता काय मिळतंय का. पहिली दावण तर पूर्ण झालेली आहे आपली.
दुसरी दावण आपण इथून बांधलेली आहे बघा, इथून होती, इथून अशी खाली ही जी बेशर्मचे झाड आहे त्याच्याकडे तिथं कोपऱ्यापर्यंत आहे. ही दुसरी काढायला सुरुवात करूया. दावण म्हणजे काय आहे मित्रांनो, आता बघा याच्यावरून सॉरी थोडं खाली घेतो. तेव्हा इथं हा मेन हा जो मोठा धागा आहे, म्हणजे ही जी लाईन आहे ही थोडी जाड आहे आणि जी गाळाची लाईन आहे ती थोडी आपण छोटी बांधली. जसे मासे तशी लाईन वापरायची. आता ही जी लाईन आहे ही आपण सत्तर एम एम वापरलेली आहे आणि गळ ज्या ज्यांनी बांधलेत ती साठ एम एमची आहे आणि दोन गळांमधलं अंतर आपण दहा फूट ठेवलेलं आहे, जसं की तुम्ही पाहू शकाल. आणि आपण काय करतो, एक दहा ते वीस मीटरवर एक एक अशी काडी बसवतो. सुरुवात केलेली आहे आता दावण काढायला. पिल्लं जिवंतच राहतं ते पूर्ण. तर इकडे पाहू शकाल मित्रांनो, इथं एक समोर मासा आहे, मरळे म्हणजे. इथल्या याच गळाला आहे समोरच्या. कसं ओढतोय बघ, मीडियम साईज आहे, किलो भरायची. काही नाही, असे गळ चांगले बसले ना मग ते जात नाहीये. हे असे चांगल्या प्रकारे गळ बसतोय हा. साईज बघा, मीडियम साईज आहे, एक किलोपर्यंत. इकडे ठेवून देतो याला, जाताना घेऊन जाऊया. समोर पाहू शकाल मित्रांनो, एक मासा आहे, दोन आहेत, दोन, एक पुढे आहे का काळी आहे काही कळत नाहीये. किंवा इथे एक समोर आहे आपल्या आणि एक पुढं काहीतरी आहे असं जाणवतंय थोडंसं. हिला पण गळ चांगला बसलाय. ना पुढची काडी आहे.
डायरेक्ट खालून निघलंय. इथं ठेवून देऊया. या इथं पुढे एक मरळ आहे, पाहू शकाल. थोडी बरी साईज वाटते ही. हो, दोन एक किलोपर्यंत साईज आहे ही. ही चौथी मरळ आहे आपली, चौथी मरळ आहे ही. आणि मोठी मोठी साईज आहे बऱ्यापैकी, खतरनाक. एक मध्ये ठेवली, एक तिथं. एकूण तीन मरळ लागल्यात या दावणीला. तर पाहू शकाल मित्रांनो, आपण दोन दावण लावले होते, साधारणतः पन्नास गळ आणि चार मासे मिळालेले याच्यावर. मासे पण तुम्ही पाहू शकाल, बऱ्यापैकी साईज आहे ही, दोन एक किलोपर्यंत असेल. या दोन्ही मिळून दोन किलो भरतील आणि ही पावशेर अर्धा किलो. तर अशा प्रकारे या साईज मिळालेल्या आहेत. बरेच दिवस झाले दावणीचा व्हिडिओ करायचा होता पण वेळच मिळत नव्हता. शेवटी आज आपण व्हिडिओ पूर्ण केलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकाल आपण ज्या मरळ पकडल्या होत्या त्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहे बघा. आणि आज आपण मरळचं फिंगर फ्राय चिप्स जसं राहतात ते त्या टाईपमध्ये फ्राय करणार आहोत आणि बाकीचं कालवण करणार आहोत. तर मित्रांनो पाहू शकाल आपण रेसिपीसाठी अशा प्रकारे मासा कट करून घेतलेला आहे. आता आधी जो कट केला होता त्याच्यात परत आपण छोटे पीसेस केलेले आहे जे फिंगर साईज आहेत बघा, पाहू शकाल. आणि आता याला मॅरिनेट करून घेऊया आधी. सर्वात पहिलं धना पावडर, काळी मिरी पावडर, मिरची पावडर, कांदा लसूण, हळद, मीठ, मैदा, लिंबू, गावरान कोंबडीचं अंड मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट, ब्रेड क्रम घेतोय थोडंसं, कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेऊया. आता हे याच्यामध्ये डीप करायचं आहे. परफेक्ट. मित्रांनो तेलसुद्धा तापलेलं आहे आपलं आता बऱ्यापैकी आणि ब्रेड क्रम लावून पीससुद्धा रेडी झालेले फ्राय करण्यासाठी. तर आता फ्राय करून पाहूया एक दोन पीस आधी. तेल अजून थोडंसं तापून द्यायला पाहिजे. एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि पीससुद्धा चांगल्या प्रकारे फ्राय होतं ते. आता दोनच पीसवर आपण ट्रायल केलेली आहे. हे बघा कलर पण तुम्ही पाहू शकाल.
पाहू शकाल अशा प्रकारे हे फिंगर फ्राय तयार होतात ते. जे आता जास्त सोडूया यावेळेस. हे बघा मित्रांनो, कशा प्रकारे होतं ते बघा, पाहू शकाल. तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आपले एकदम कुरकुरीत फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत आणि इकडं खायला सुरुवात पण झालेली आहे बाळाची. कसं लागत हो? हा का टाक नाही तिच्यात गरमागरम.
चांगलं.
तर लहान मुलांसाठी एक नंबर अशी रेसिपी आहे मित्रांनो, पाहू शकाल. आणि बोनलेस कट करून घ्यायचं, घेतानाच मासा बोनलेस कट करून घ्यायचा, जो की अशा प्रकारे होतो नंतर, आणि तुम्ही डायरेक्ट खाऊ शकताय. लिंबू हा
अरे पेरू का?
या पिळ ना बारीक. आता काय लिंबू पिळून खाणार आहे काय?
हम्म.
कसं लागत हो?
चांगलं.
एक नंबर का?
हम्म.
आवडला का?
या माझ्या निंबूच्या नंतर लिंबूच्या नंतर.
हम्म हम्म.
तर मित्रांनो, आजची ही फिश फिंगरची फिंगर फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. बाय.
आ आ कुठं लॉलीपॉप.
हा
लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
कांद्याची.